मामा नमस्कार.
नमस्कार.
सध्या काय कामं चालले शेतात?
शेतामध्ये आता काय आहे, आता ब- बारीक पाऊस चालू आहे, त्या पावसामुळं धड खुरापणी करता येईना. थोडी चालू आहे, चवळी चालू आहे. काय
चवळीला कसं काय बाजार आहे?
चवळीचे बाजार आता खाली आलेत, फार एकशे साठ सत्तर रुपयापर्यंत आले.
सोयाबीन पेरलं का नाही?
सोयाबीन पेरलं आहे, ते पण अजून तणनाशकावर आले, तणनाशक मारायचं आहे. अशी कामं किरकोळ चालू आहेत शेतामध्ये.
आता विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे.
बर.
महाविकास आघाडीकडून बरेच उमेदवार इच्छुक आहेत.
बर.
त्यामध्ये सत्यशील दादा शेरकर आहेत, मोहित ढमाले आहेत, शरदराव लेंडे आहेत, माऊलीशेठ खंडागळे आहेत, अशी अनेक नावं आपल्याला पुढे येताना दिसत आहेत.
हां. बर. ठीक. असं. बर.
तुमचं एक मतदार म्हणून, एक ज्येष्ठ नागरिक म्हणून काय मत आहे, कोणाला उमेदवारी दिली गेली पाहिजे?
हं. आता तसं सर्वसाधारण सर्वे करता काय आजपर्यंत जुन्नर तालुक्याचा विकास म्हणून माझ्या मते माऊली खंडागळे हा एक माणूस एकमेव खरा ठरतो आणि सर्वानुमते माऊली खंडागळे तिकीट मिळावं ही आमची पुरेपूर इच्छा आहे. लहानपणापासून आम्ही माऊली खंडागळ्यांना विचार पाहतोय. काय तर कुठल्याही कामामध्ये आपण साधा जरी क्षुल्लक फोन केला तरी माऊली ताबडतोब स्वतः स्वतः धावून येतात. ते परस्पर निरपावर कामं करत नाहीत. काय यानुसार असं वाटतं का जुन्नर तालुक्याचा विकास करण्यासाठी माऊली खंडागळे हा एक आपल्याला योग्य माणूस वाटतो आणि तो <clears throat> ह्या जुन्नर तालुक्याचा विकास पुरेपूर करील अशी अपेक्षा आहे.
माऊली शेठ या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य देखील राहिलेले आहेत.
हो.
त्या कार्यकाळात त्यांची कामं कशी काय आहेत?
त्यांनी जिल्हा परिषद म्हणजे सरपंचाच्या इल याच्यापासून त्यांनी जिल्हा परिषदपर्यंत जी कामं केली पंचायत समितीसहित, त्या कामांमध्ये आजपर्यंत माऊली शेठचा एक नंबर वाटा आहे. कधीही पण कुठेही काही काम अडकलं तर माऊली शेठ असे नाही असं बाजार समितीमध्ये प्रॉब्लेम आहे, लगेच तात्काळ फोन ला तात्काळ आमच्या पट्टीचं किंवा भा बाजारभावाचं नियोजन व्हायचं. यानुसार तुम्हाला सांगतो, फोन कोणाचा येऊ, भले तो मोठ्या माणसाचा येऊ किंवा पोराचा येऊ, प्रत्येकाच्या फोनला ॲक्टिव्ह करणं हे माऊलीचं आद्य कर्तव्य. आणि म्हणून समाजामध्ये माऊलीला जे मान आहे काय आणि आमच्याही मते माऊलीच आपल्याला पाहिजे काय, या दृष्टीनं आम्हाला असं वाटतं का माऊलीलाच तिकीट मिळावं या इलेक्शनला.
शिवसेनेकडून अनेक लोक इच्छुक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हो.
त्यामध्ये शरद अण्णा चौधरी यांचं देखील नाव यायला लागले, सरपंच बाबू पाटील यांचं देखील नाव चर्चेत यायला लागले गेल्या दोन तीन दिवसापासून.
बर. हो. हां.
शिवसेनेमध्ये देखील स्पर्धा चालू झाली आहे, तर हे दोन तीन उमेदवार देखील इच्छुक आहेत. तुम्हाला काय वाटतंय, यामध्ये कोणाला उमेदवारी भेटली तर तो या तालुक्याचा आमदार होईल?
असं. आता तसं पाहिलं तर शिवसेनेशी एकनिष्ठ राहणारी माणसं आपण आतापर्यंत पाहिल्यात. काही सेनेतूनही बाहेर गेल्यात, काही सेनेतही पण आहेत, पण माऊलीशेठ खंडागळे असा एकमेव माणूस का त्यांनी से शिवसेनेचा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा हात सोडलेला नाही. तसे बाकीचे तुम्हाला सांगतो, सेना म्हणतात इकडं पळ तिकडं पळ, आपल्या स्वतःच्या हितासाठी काहीतरी धावपळ करतात आणि ते योग्य नाही काय असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद.